बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. विधानसभा निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असल्यानं महायुती सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठका घेऊन निर्णयांचा धूमधडाका लावलाय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्यातील अकृषी कर पूर्णपणे माफ, जैन समाजासाठी स्वतंत्र महामंडळ यासह तब्बल तेहतीस मोठे निर्णय घेण्यात आले. आजरा, शिरोळ, कागल तालुक्याशी संबंधित काही महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा या बैठकीत घेण्यात आले. गेल्या आठवड्यात राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यामध्ये रजपूत आणि ब्राह्मण समाजासाठी स्वतंत्र महामंडळाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर जैन समाजाची सुद्धा स्वतंत्र महामंडळाची मागणी पुढे आली. तर आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत जैन समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालं. राज्यातील साठ लाख जैन बांधवांना या महामंडळाचा लाभ होणार आहे. अकृषक कर पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलाय. ऐतिहासिक वास्तूंचं नुकसान केल्यास दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपये दंडाची तरतूद करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. राज्यातील खेळाडूंसाठी पारितोषिकांची रक्कम वाढवण्यात आली आहे. आजच्या तेहतीस निर्णयांमध्ये आजरा, कागल, शिरोळ तालुक्याशी संबंधित काही निर्णयांचा समावेश आहे. आजरा तालुक्यातील वेळवट्टी, गवसे, पाटकरवाडी या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. तर कागल तालुक्यातील सांगाव इथं नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय सुरू करण्यात येणार आहे. शिरोळ तालुक्यातील गावांमध्ये भूमिगत चर योजना राबवण्यात येणार आहे.